नमस्कार सर्वांना, आज आहे ना मी माझ्या पद्धतीनं वांग्याच्या रस्सा भाजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर इथे मी ना गावरान वांगी घेतलेली आहेत, थोड्याशा बिया असलेली वांगी आणि ही खूपच चविष्ट अशी वांगी आहेत. तर तुम्ही कुठल्याही प्रकारची वांगी घेऊ शकता, काटेरी किंवा बिना काटेरी. ही काटेरी वांगी नाही आहेत पण तरीसुद्धा खूपच चविष्ट आहेत. तर काय केलेलं आहे, इथे पाव किलो वांगी घेतलेली आहेत. बाजूला एक वाडगं भरून ठेवलेलं आहे पाण्याने आणि या वांग्यांना आपल्याला चार भागांमध्ये कट करायचं आहे. आपण इथे भरलं वांगं नाही तर फोडींची रस्सा भाजी करत आहोत. यासाठी एका वांग्याचे चार काप केलेले आहेत. वांग्याच्या फोडी काळ्या पडू नयेत यासाठी मी बाजूला वाडगं ठेवलेलं आहे, त्यामध्ये याच्या फोडी करून घालायच्या म्हणजे वांगं काळं पडणार नाही. तर आपल्याला अशाच प्रकारे सर्व वांग्याच्या कापा करून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता स्वच्छ धुवून एका वाडग्यामध्ये हे अशा फोडी ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या इथे फोडी करू शकता. यानंतर आपल्याला इथे दहा बारा लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत. त्याचबरोबर तिखट असलेल्या दोन छोट्या आकाराच्या मिरच्या त्या मी घेतलेल्या आहेत, तुकडे करून घ्यायच्या किंवा नाही तुकडे केले तरी चालणार आहेत. त्याचबरोबर अगदी पाव चमचा इतकं जिरं घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला दरदरीत कुटून घ्यायचं आहे. ते इथे पाहू शकता अशा प्रकारे याला दरदरीत कुटलेलं आहे. यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये मी साधारण तीन पळ्या म्हणजे किटलीमध्ये आपले जे छोटी पळी असते तितक्या तीन पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यावर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुटून द्यायची. मोहरी फुटली की मग यामध्ये आपल्याला जिरं घालायचं. जिरंसुद्धा आपल्याला चांगलं फुलून द्यायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये आपल्याला मध्यम आकाराचा बारीक आडवा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये ताजी ताजी चार पाच कढीपत्त्याची पानंसुद्धा घालून आपल्याला पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. आता कढीपत्ता कांद्याबरोबर आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीचा स्वाद अप्रतिम असा लागेल आणि वांगं आहे पोटाला बाधणारसुद्धा नाही, यासाठी सुद्धा हिंगाचा उपयोग होऊ शकतो. तर आता हिंग घालून झाल्यासुद्धा आपण एक दोन मिनटं परतणार आहोत. गॅस कमीच आहे. कांदासुद्धा आपला चांगला परतून झालेला आहे. आता आपण जो ठेचा करून घेतलेला आहे मिरची, लसूण आणि जिऱ्याचा ठेचा, तो यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा एकदा एक दोन मिनिटासाठी याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आणि यातून एक सुंदर असा छान सुगंध येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. गॅस कमीच असावा. तर एक दोन मिनिटं आपण याला परतून घेऊया आणि आहा मस्त सुगंध येत आहे या ठेच्यामुळे. आता घालायचा आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो. इथे बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. सोबतच आपण चवीपुरतं मीठही घालणार आहोत आणि मीठ घातल्यामुळे टोमॅटोसुद्धा आपल्याला लवकर मऊ होईल.
यासाठी आपण आधीच मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झाल्यानंतर टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, आपण यामध्ये घालणार आहोत काही कोरडे मसाले जे आपल्या घरामध्ये सहज सगळ्यांच्या घरी उपलब्ध असतात ते. तर इथे घरचा काळा मसाला, त्याचबरोबर रंगाचं लाल तिखट, धने पावडर आणि हळद आहे. तर आपल्या आवडीनुसार किंवा इच्छेनुसार कमी अधिक घालायचं आहे. सगळं घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा याला छान परतून घेणार आहे आणि यामध्ये आता मसाला थोडा कोरडा वाटत आहे, अगदी दोन ते तीन चमचे इतकं पाणी घालत आहे. यामुळे काय होईल, हा मसाला थोडासा ओलासा राहील. पुन्हा एकदा याला छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी थोडा वेळ परतल्यानंतर पाहू शकता मसाल्याला बाजूने तेल सुटलेलं आहे. आता यावेळी घालायच्या आहेत वांग्याच्या फोडी. वांग्याच्या फोडी घालून झाल्यानंतर आपण याला मस्त एक ते दोन मिनटं कमी गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे या मसाल्याची चव किंवा हा पूर्ण मसाला या वांग्याला लागेपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आणि यामुळे काय होतं, वांग्याची चवसुद्धा अप्रतिम लागते तेलावर थोडं परतून घेतल्यामुळे. आता हे सगळं परतून झाल्यावर एक मोठ्या आकाराचा चमचा आहे, याने भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपण घालत आहोत. तर मी इथे दोन चमचे भरून इतका शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि पुन्हा एकदा मी याला सगळं एक दोन मिनिटांसाठी परतून घेणार आहे. आता आपले वांगी चांगली परतून झालेली आहेत, मसाल्याला छान कोट झालेले आहेत. आता काय करायचं, आपल्याला वांग्याची रस्सा भाजी करायची. यासाठी मी ते एक चांगला मोठा तांब्या भरून गरम पाणी घातलेलं आहे, म्हणजे भाजीसुद्धा लवकर शिजेल, छान तवंगसुद्धा येईल आणि चवसुद्धा अप्रतिम लागेल. यासाठी एक मोठा तांब्या भरून मी पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला मध्यम गॅसवर ही रस्स्याची भाजी छान उकळवून किंवा शिजवून घ्यायची आहे. तर याच्यावर मी झाकण न ठेवताच अशीच शिजवून घेणार आहे. एक सहा सात मिनिटांमध्ये आपली vangyachibhaji ऑलमोस्ट शिजून तयार झालेली आहे. अगदी थोडंसं वांगं शिजायचं राहिलेलं असतं त्यावेळेस आपल्याला काय करायचं, घरातला कुठलाही गरम मसाला यावेळी तुम्ही घालू शकता किंवा नाही घातला तरी चालणार आहे. तर या ठिकाणी मी थोडासा सब्जी मसाला घालत आहे, यामुळे भाजीची चव अधिकच चविष्ट आणि चवदार लागते. त्यामुळे मी यामध्ये एक थोडासा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घालून झाल्यानंतर फक्त दोन मिनिटांसाठी मी गॅसवर ठेवणार आहे आणि इथे पाहू शकता आपली vangyachibhaji खाण्यासाठी तयार आहे. कुठलंही वाटण घाटण न करताही एकदम चविष्ट अशी ही vangyachibhaji बनवून तयार झालेली आहे. वांगही शिजलेलं आहे, पाहू शकता. तर मंडळी, माझ्या पद्धतीने ही वांग्याची रस्सा भाजीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, नक्कीच सर्वांना आवडेल. आणि हो, आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुन्हा एका अशा झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत.